मंचर शहर व परिसरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून चोरटे टेहळणी करून विविध ठिकाणी पार्क केलेल्या दुचाकी चोरून नेत असल्याच्या घटना वारंवार घडत आहे. दुचाकी चोरून नेत असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे कैद झाले आहे. मंचर येथील मॅक्स फिटनेस स्टुडिओ जिम समोरून गुरुवार दिनांक 19 रोजी रात्रीच्या वेळेस निरगुडसर येथील कॉलेज तरुणाची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. तर रविवार दिनांक 15 रोजी मंचर बाजार तळ येथे पार्क केलेली शिरोली तालुका जुन्नर येथील तरुणाची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. या प्रकरणी मंचर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात तक्रारी दाखल करण्यात आल्या आहे. निरगुडसर येथील श्रवण सुनील जाधव हा सोमवार दिनांक 16 रोजी कॉलेजच्या कामानिमित्त पुणे येथे गेला असता त्याने त्याची दुचाकी मंचर येथील मॅक्स फिटनेस स्टुडिओ जिम समोर लावली होती. 2 दिवस पुणे येथे राहिल्यानंतर तो गुरुवार दिनांक 19 रोजी 6:30 वाजता मंचर येथे आला असता त्यांनी लावलेल्या ठिकाणी त्याला दुचाकी दिसली नाही. त्यावेळी त्यांनी आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एक अज्ञात चोरटा रात्रीच्या वेळी दुचाकी चोरून नेत असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याबाबत श्रवण जाधव यांनी मंचर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. तसेच रविवार दिनांक 15 रोजी शिरोली बुद्रुक तालुका जुन्नर येथील तरुण मीनानाथ दिनकर शिंदे यांनी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास त्यांची 20,000 रुपये किमतीची दुचाकी मंचर येथील बाजार तळ येथे पार्क करून ठेवली असता सदर दुचाकी व मोबाईल हँडसेट अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला आहे. याबाबत मंचर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात असून मंचर पोलीस पुढील तपास करत आहे. दरम्यान मंचर शहर व परिसरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून पोलिसांना मात्र दुचाकी सापडत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.